नमस्कार, Today nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण फलटण कोरेगाव मतदारसंघाचा दौरा करत आहोत. आज आपण फलटण तालुक्यातील वाघोशी या छोट्याशा गावात आहोत. या गावाचं वैशिष्ट्य असं की हे अ, दुष्काळी बा पट्ट्यातील गाव आहे. डोंगर अ, दऱ्यात पायथ्याशी वसलेलं गाव आहे. अगदी छोटंसं गाव आहे. आपण इथल्या नागरिकांना विचारणार आहोत. ल- विधानसभेच्या निवडणुकी अ, आता विधानसभेच्या निवडणुका वीस नोव्हेंबर रोजी होणार आहेत आणि तेवीस नोव्हेंबरला त्याचा निकाल आहे. फलटण तालुक्यामध्ये सध्या तिरंगी लढत आहे. महायुतीकडून सचिन कांबळे पाटील आहेत, महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार जे गेली सलग पंधरा वर्ष इथून आमदार आहेत ते दीपक चव्हाण आहेत आणि रासपकडून दिगंबर आगवणे यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. या तिरंगी लढतीमुळे फलटण कोरेगावचं अं, राजकारण हे औत्सुक्याचं असणार आहे. तर आपण या गावात आलेलो आहोत. इथल्या समस्या, अडचणी, विद्यमान आमदारांनी इथं काय विकास कामं केली हे इथल्या स्थानिक नागरिकांशी, मतदारांशी अं, संवाद साधणार आहोत. तर नक्की त्यांना अं, काय वाटतं. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
हा.
नाव काय?
नाव सांगा.
माणिक शंकर शिंदे.
आमदार कोण आहेत तुमचं?
हा.
आमदार कोण आहेत?
आमदार संजय राजे.
संजय राजे म्हणतात ते. दीपक
हां.
बर, दीपक चव्हाण.
चव्हाण.
हां.
जाऊ दे, तुम्हाला ऐकू कमी येते बाबा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
काशीनाथ निवृत्ती शिंदे.
आमदारांनी तुमच्या वाघोशी या गावात गेल्या पंधरा वर्षात काय काय विकास काम केले?
शेवाचे दोन तीन खोल्यावर बांधले, त्या अंतर्गत रस्ते झाल्यात, बऱ्यापैकी कामं झाले.
बर.
जी काय झाली ती त्यांनीच केली ती.
या भागात अ, तुम्ही एक जाणकार दिसताय, शेतकरी दिसताय. शेतीच्या पाण्याचा प्रश्न कसा आहे?
सुटला की आता महाराजांनी सोडवलं की चांगल्यापैकी सोडवलंय.
डोंबल कवडी.
तोंबलकवडी हो.
आता काय आहे मग शेतात तुमच्या?
ऊस आहे, ज्वारी, बाजरी, गहू, म्हणजे बऱ्यापैकी सगळं आहे पाणी आल्यापासून.
बर. बर. पाणी आल्यामुळे विकास झालाय.
झाला हो.
मग आता काय वाटतं, दीपक चव्हाण अ, यंदा चौथ्यांदा उभे आहेत, चौकार मारतील का?
मारणार की.
बर. काका काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. हॅलो.
हा बोला.
यांनी <clears throat> चांगल्या प्रकारची कामं केली ती अं, रामराजे यांनी.
कोणी? रामराजेने काम केले.
हम्म. कारण कॅनलसारखी कामं आणली त्यांनी, चांगल्या प्रकारची, कमी सारखी कंपनी आणली, त्यामुळे लोकांचे इथले प्रश्न सुटलेत भरपूर प्रकारे.
बर. बर. बर.
ते ते पाण्याचा प्रश्न हे कॅनलमुळे चांगले झाले ना लोकांचं, त्यांनीच आणलेलं आहे पाण्याचे.
शेतीचा पाण्याचा प्रश्न कसा? बर. अं, तुमच्या गावात अजून काय समस्या आहेत, अडचणी आहेत जी वाटतं सुटल्या पाहिजे?
अडचणीचं काय, दुसरे काय अडचणी, त्यांनी करायचं केलंय सर्व काम व्यवस्थित.
बर.
मग शेतकऱ्यांचा मेन प्रश्न होता तो सुटलेला आहे आता ना, पाण्याचा प्रश्न.
पाण्याचा प्रश्न सुटला.
त्यामुळे ह्याच्यावर शेतकऱ्यांचा सगळा ऊस वगैरे आहे, त्यामुळे सगळे पैसे पैशाची पिकं मिळून जाते आता.
त्यामुळं काय प्रश्न नाही आता.
काय वाटतं मग राज्यात काय वाटतं तुम्हाला, भाजप महायुतीचं सरकार यावं की sharad pawar महाविकास आघाडीचं सरकार यावं?
sharad पवारच ब- आले पाहिजेत, कारण महाविकास आघाडीत येऊन काय करायचं त्याला? हे सगळं का त्यांनी आमचं आपलंच घेऊन आपल्यालाच द्यायचं ठरवलं सगळं.
भाजप नकोय.
हा, भाजप नको आहे ना.
बर.
भाजपचं काय कामकाज बरोबर नाही.
काय म्हणजे काय त्यांनी केलं नाही?
अहो, महागाई वाढवली, सर्व गोष्टी वाढवून तेलाचा डबा साधा असा जवळजवळ अं, ते पंचवीसशे लाख केलाय त्यांनी, म्हणजे आपलंच घ्यायचं आणि आपल्याला द्यायचं.
बर बर त्यामुळे नकोय आता ते.
हा, ते भाजप नकोच आहे सरकार हे.
आमदार दीपक चव्हाण होतील का पुन्हा?
होतील ना, चांगल्या प्रकारचं होणार ते.
बर. आपण पुढे येऊया, महिला वर्ग आहे. ताई नमस्कार, तुम्ही बोला.
मला मला नाही काय सांगता येणार, मला माहितीच नाही तर कोण आहे काय आहे. मी मुंबईला असते.
बाहेरचे आहेत काय तुम्ही? मुंबईला असताय, मग दिवाळीला गावी आलेले दिसताय तुम्ही. नमस्कार मावशी, काय नाव?
हा नमस्कार. पुष्पा रवींद्र शिंदे.
लाडकी बहीण योजनेचं मिळा मिळाला का पैसे?
मिळाले काय मिळून फायदा आहे?
किती मिळाले?
मिळाले साडेसात हजार.
बर.
एकच तेलाचा डबा आला, बाकीची दिवाळी कशाने करायची? हा, पाहुणी रावळी हे कशाने बघायची, घर ग- कशाने बघायचं? साडेसात हजार म्हणजे त्यांनी पदरचं दिलं नाही, आमचंच घेतलं ना आम्हाला दिलं.
बर.
हा, काय करणार आम्ही त्याच्यात?
काय वाटतं मग त्यांचं सरकार यावं का नको?
त्यांचं नाही सरकार, आमचं सरकार आम्हाला पाहिजे.
बर. आमदार कोण आहेत तुमचं?
दीपक चव्हाण.
त्यांनी काय काय कामं केलीत महिलांसाठी किंवा तुमच्या गावांसाठी काय काय काम केले?
आमच्या गावासाठी त्यांचीच कामं भरपूर आहे ती.
हम्म.
कॅनल आला, आमच्या गावची मंदिरं झाली, गाव रस्ता झाला. आता एक समस्या राहिली आमची, एस टी महामंडळाची सेवा आमची कायमस्वरूपी चालू राहावी. मुलींचे शिक्षण वंचित आहे ती त्याच्यापासून, तेवढी समस्या पूर्ण व्हावी.
बरोबर.
ते निवडून येणार आणि निवडून आल्यावर ते करणारच, ही आमची खात्री आहे.
बर.
हा.
मावशी काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं ह्या?
काय वाटतं तुमचे आमदार येऊ होतील का परत आमदार?
हा, होतील की.
का बरं, काय काय काम केली?
हा, त्यांनी आमच्या गावाला चांगलं पा पाणी केलंय सगळं, सगळी सुखी राहिली ते पाण्यामुळं. पहिला किती दुष्काळ असायचा, पाणी प्यायला नसायचं, पण आता आम्ही सगळं सुखी झालोय. शेती शेतीला ऊस ही आहे, पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे हे आमचं सरकार आलं पाहिजे.
लाडकी बहीणचे पैसे मिळाले का तुम्हाला?
मिळालं की साडेसात हजार.
किती मिळाले? बर.
साडेसात हजार मिळाले तरी काय किती ती पुरणार आहे ते ह्या महागाईने. इकडं पैसे लाडक्या बहिणीला दिलं आणि इकडं वाढवलं, सगळी महागाई.
बर.
हो हो, काय काय येणार आहे?
तेला डबा पंचवीसशे आणि डाळ झाली शंभर, काय परवडलं?
तात्पुरतं नाटक केलंय ना.
बर.
शेत
मग आता काय वाटतं राज्यात कोणाचं सरकार यावं, sharad pawar का भाजपचे यावं?
हो, तेवढ्या पुरतं. sharad pawar.
बर. sharad pawar सरकार आल्यावर काय बदल होईल, काय वाटतं तुम्हाला?
आव्हान शेतकऱ्याला तरी आमच्या मान मिळणार,
हा, होय ना सगळं. हा, सुखी होईल शेतकरी.
शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला मान मिळणार आमच्या शंभर टक्के.
हो,
बर.
हा,
भाजप सरकार शेतकऱ्यांना दोन हजार रुपये देते की?
ते दोन हजार दिले तरी ते आमचंच आहे इथं
बर.
ते तात्पुरतं येतं ना, तात्पुरतं
तात्पुरतं आहे. हा
तात्पुरतं आहे.
नोक आहे ही.
हा.
महायुती सरकारनं ज्या काही योजना राबवल्यात अचानक निवडणुकीच्या तोंडावर, त्यामुळे ते पैसे पण आमच्याच आमचेच आहेत, आम्हालाच ते दिलेले आहेत असं या मावशींचं म्हणणं आहे. अतिशय बोलक्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्यांनी.
आपल्यासोबत एक तरुण आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव?
गोरख शिंदे.
आमदारांनी काय काय विकास काम केले तुमच्या भागात?
देवळं कॅनेल,
हम्म.
देवळं कॅनेल.
बर, काय वाटतंय आता निवडणुका लागलेत, वीस तारखेला मतदान आहे, दीपक चव्हाण होतील का परत आमदार?
होते होते.
बर, आपण थोडं पुढे येऊया. नमस्कार.
नमस्ते.
का- काय नाव तुमचं?
ताराचंद उत्तम.
काय करता?
मी सरपंच आहे गावचा सध्या.
बर, कशी परिस्थिती एकंदरीत गावात? किती विकास कामं तुमच्या कार्यकाळात किंवा दीपक चव्हाण पंधरा वर्ष आमदार आहेत, काय काय विकास कामं तुमच्या गावात आली?
आमच्या गावात विकास कामे अं, राजे गटांच्या तर्फे म्हणजे महाराज संजूबाबा रा आमदार साहेब यांच्या माध्यमातून गावात विकास कामे भरपूर झालेली आहेत. आणि आमच्या गावाला अ, सांप्रदायिक परंपरा आहे, पण अ, ज्या विधान अ, ज्या पाठीमाग खासदारकीच्या इलेक्शनला जो आमच्या परंपरेला कुठेतरी गालबोट लावायचा प्रयत्न ह्या विरोध गटाने केला गावातल्या, म्हणजे तरुणांना कुठेतरी वेगळ्या मार्गाला नेऊन अ, दारू असेल, अ, पैसे असेल, पैसे देणे म्हणजे हा विकास नाही.
बर.
ठो अ, ठोस विकास जो केला आहे तो फक्त रामराजे साहेब, आमदार साहेब संजूबाबांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. गावाला शाळेचा प्रश्न होता, शाळेच्या चार ते पाच खोल्या महाराजांना, संजूबाबांना, रामराजांच्या माध्यमातून अ, तिथे शाळा झालेली आहे. शाळेला रस्ता झालेला आहे, गटर असेल, अ, प्यायचं पाणी असेल, अ, दुंबलकडीचं कॅनलचं पाणी असेल, हे अ, मिळाल्यामुळं गा गावातील लोकांचं जीवनमान उंचावलेलं आहे खऱ्या अर्थानं. आणि मेन प्रश्न दलित वस्तीचा रस्त्याचा होता, तोही प्रश्न मार्गी लावून त्यांना आता तो रस्ता सुद्धा पूर्ण झालेला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बाबांच्या मार्गदर्शनातून अनेक विकास कामे गावात चालू आहेत आणि राहतील गावात चालू.
सरपंच म्हणून तुम्हाला काय वाटतं की आणखी अम, काय प्रश्न मार्गी लावले पाहिजेत किंवा ते अ, आहेत पुढच्या काळात होणार आहेत, आणखी काय इथल्या समस्या आहेत त्या वाटतं की सुट सुटतील?
आ, समस्या म्हणजे एक शेतीविषयक एक समस्या होती, तर मा- महाराजांच्या बाबांच्या आणि विद्यमान खासदार मोहिते पाटील यांच्या कानावर घालून जो जुगदाराचा तलाव होता की त्या तलावात पाणी जर सोडलं तर ते आमचा बरेच शेतकऱ्यांचा अ, प्रश्न शेतीचा मिटतोय. आणि खासदारांना शब्द दिलाय मोहिते पाटलांना की ते काम आम्ही येणाऱ्या काळात लवकर पूर्ण करून जे राहिलेले शेतकऱ्यांना जे पाणी भेटत नाही कॅनेलचं ते मिळवून द्यायचा प्रयत्न ते करणार आहेत येणाऱ्या काळात.
अ, नमस्कार.
नमस्कार.
तिरंगी लढत आहे तुमच्या मतदारसंघात यावेळेस, ते आगवणे साहेबांनी पण फॉर्म भरलेला आहे. काय वाटतं तिरंगी लढतीचा फायदा कुणाला होईल?
अं, अर्थातच दीपक चव्हाण साहेबांनाच होणार आहे.
कसं काय जरा थोडं सांगा बरं.
कारण की जे आता दिगंबर आगावणे साहेब आहेत ते रणजितदादांचे पहिले उमेदवार होते आणि आपण अख्खा तालुकाच जाणतो की काय झालं काय नाही, ते आता आगावणे साहेब कुठं आहेत, की जे त्यांना जे फटका बसलेला आहे जवळ जाऊन आपल्या बा खासदारांशी, त्यामुळे ते आता बाजूला झाले आहेत. नक्कीच त्याचा फायदा अं, आमच्या दीपक चव्हाण साहेबांना होणार आहे.
विरोधी गट म्हणतोय की आगवणेंच्या उमेदवारीचा फायदा आम्हाला होणार.
अं, नक्कीच होणार नाही. कारण की काय आहे की असतानाच अं, दिगंबर आगावणे साहेबांना जी आत्ता जी वागणूक मिळाली तिथं, ते म- दिगंबर आगवणे लो- साहेबांची जी लोक आहेत ते आता चिडून आहेत, ते अर्थातच त्या दोन्ही ह्यातच अं, फाळणी होणार आहे मताची.
बर.
आणि जे आमच्या दीपक चव्हाण साहेब असतील, रामराजे साहेब असतील, यांचं जे मतदान आहे ते आम्हालाच पडणार आहे.
अं, महाविकास आघाडीचं जर राज्यात सरकार यावं का महायुतीचं, काय वाटतं?
अं, महाविकास आघाडीचं सरकार यावं.
महायुतीचं का नको?
महायुतीचं म्हणजे फसवं सरकार आहे. आता फसवणूक काय, शेतकऱ्यांना दर नाही.
काय काय फसवणूक झाली?
कापसाचं बघताय तुम्ही, मका असेल, सोयाबीन असेल, दर किती होते, आता किती आहेत. शेतकरी सर्व नाराज आहेत. आता कांद्याचा असेल, कांदा बाहेरून आय- निर्यात केला गेला, त्यामुळे शेतकऱ्यांचा आता कांद्याचा दर असेल, मेन सोयाबीनचा दर असेल, कापसाचा दर असेल, ह्याच्यावरती पूर्ण आता फक्त महाविकास आघाडी sharad pawar च ह्याच्यावरती न्याय देऊ शकतात असं आमचं मत आहे.
बर. अं, दीपक चव्हाणांना जी उमेदवारी चौथ्यांदा जाहीर झाली त्यामुळं दलित समाजामध्ये नाराजीचा सूर आहे, कारण त्यांना नवीन चेहरा पाहिजे होता अशी पण एक मागणी केली जात होती. तर अं, त्याचा काय परिणाम होईल, काय वाटतं तुम्हाला?
दीपक चव्हाणसारखा कसं आहे का तालुक्याला म्हणजे आमदारच असा भेटला नाही की जे बाबा सामान्य माणूस गेला तरी त्यांच्याशी बोलणारा असा, त्यांचं काम करणारा असा आमदार आहे. कारण कोणी नवीन येणार कसं आहे, आपल्याच तालात चालतो, तसा आमदार असा संयमी आहे आणि सगळ्याला समजून घेणार आहे. आणि कामं त्यांनी आमच्या ह्याच्यात दोन हजार दहापासून एवढी भरपूर केले ते नाही, अंतर्गत रस्ते वगैरे जवळजवळ चार कोटीची कामं केलेत. आमचं मतदान व्हायलं तर साडेसहाशे आणि या गावात चार कोटीची कामं झाली, म्हणजे हा किती मोठा विकास आहे ह्याच्यानं समजून गेलं पाहिजे की राजे गटच हा आला पाहिजे आणि sharad pawar च पाहिजे.
राजगटच आला पाहिजे म्हणते का?
बरोबर आहे. राजे झालं पाहिजे.
कशासाठी?
राजे गटानं आमच्या गावात भरपूर कामं केले. जे काय आहे आमच्या गावाचा कायापालट झाला ते राजांच्या माध्यमातून झाला.
माजी खासदार म्हणतात की गेल्या पाच वर्षात मी पंचवीस वर्षात जेवढा विकास राजे गटाने केला नाही तो गेल्या पाच वर्षात केला असं माजी खासदारांचं म्हणणं आहे.
आमच्या गावात फक्त हा खांब लागलाय खासदार निधीतनं हा खांब लागलेला आहे, ते पण खासदारकीच्या आचारसंहितेत लागलेला आहे.
दहा हजाराचा फक्त खांब लागला.
बर.
ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला खासदाराचं काम नाही कधी दिसलं.
जे विरोधी गटाचे उमेदवार आहेत सचिन कांबळे पाटील, ते फाईट देऊ शकतात का, काय वाटतं?
नाही फाईट, एकतर्फी लढत होईल. दीपक चव्हाण एकतर्फी निवडून येते.
बर.
आपल्या तालुक्यात दीपक चव्हाण एकतर्फी निवडून येते.
एकतर्फी निवडून येतील म्हणते दीपक चव्हाण, का बरं?
हो, येणार. कारण दीपक चव्हाणाचं इथं काम कार्य बी आहे आणि सचिन कांबळे नौका माणूस आहे असताना नौका माणूस आहे आणि ज्या गटा पक्षात आहे ते समजा आता पहिला भाजपमध्ये, तर भाजपचं इथं गट गटच नाही तालुक्यात नाही, त्यामुळंच
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरं, आता ही चिन्ह जे आहे घड्याळ, पहिल्यांदाच म्हणजे घड्याळ आणि तुतारी तिथं समोरासमोर लढत होणार आहे. फलटणकरांना गेली पंचवीस वर्ष झालं घड्याळाला अं, निवडून द्यायची सवय आहे, तर चिन्हामुळं काय फरक लोकांच्या मतामध्ये काय हे होईल का?
नाही पडणार काय फरक, कारण कारण लोकसभेला मा हे चिन्ह तुतारीवाला माणूस सगळा अख्ख्या तालुक्यात गाजलं गेलं चिन्ह आहे, त्यामुळे ते काय फरकच पडणार नाही, नाही पडणार.
फरक पडणार नाही.
आणि फलटण तालुक्यात तुतारी कशा ह्याच्यामुळे कशामुळे होतं, रामराजामुळेच होतं.
बर.
आता रामराजेच इकडे गड्या ह्याच्याकडे तुतारीकडे, त्यामुळे तुतारीच वाजणार इथं काय गेलं.
बर. नमस्कार मामा, काय करता?
नमस्कार. शेती आहे आपली दोन तीन एकर.
किती एकर आहे? काय लावलंय?
आहे ज्वारी, बाजरी, कांदा.
बर, परवडतंय का कांदा? फवारण्या मागल्या, बियाणं मागली, त्याला अठरा टक्के जीएसटी, दुधाला दर नाही.
नाही परवडत, नाही परवडत, नाही की परवडत.
काय वाटतंय, काय काय बदल झाला पाहिजे शेतकऱ्यासाठी?
दुधाला नाही.
को- सरकार कुठलंही येऊ द्या, त्या नवीन येणाऱ्या सरकारनं शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्याला काय सुधारणा झाली पाहिजेत गावची, शेतीची, ही सरकारनं करायला पाहिजे.
हम्म. बर, आता जे दीपक चव्हाण आहेत आमदार, काय वाटतं होतील का चौथ्यांदा आमदार?
होणार की, शंभर टक्के होणार.
बर बर, काय काय कामं केली तुमच्या भागात त्यांनी?
काय केली ती सगळं दिसतंय ते त्यांचंच आहे.
बर,
देवळाचं काम, शाळेचं काम, रस्त्याचे काम.
इथं जे काय कामं झालीत ती सगळे आमदारांनीच केलेत असं म्हणणं आहे त्यांचं, काय वाटतंय?
हां, हो.
हम्म? बर बर, मामा काय वाटतंय तुम्हाला? जय हरी.
अरे
काय वाटतंय, आमदार दीपक चव्हाण होतील का परत?
होते.
दादा तुमचं काय म्हणणं आहे? तरुणांनी बोलायचं. हा, तरुणांना तरुणांनी नाही बोललं तर उद्या देशाचं काय होईल? हा, तरुण लोकांचा देश आहे भारत. नमस्कार मामा, अं, काय नाव तुमचं?
नमस्कार, बोला. संपत शिंदे.
बर, आमदार कोण आहे तुमच्या माहित आहे?
दीपक चव्हाण.
तुमच्या आमदार साहेबांनी ते आता पंधरा वर्ष झाले इथला आमदार आहे ते, काय काय विकास कामं तुमच्या गावात केली?
हां, केले ते बरीच गावं आमच्या गावात कधी
हम्म.
सर्व कामं तेच केलेले आहेत त्यांनी.
चौथ्यांदा होतील का आमदार?
हां,
चौथ्यांदा आमदार होतील काय?
होणार होणार ते.
बरं, एक ज राजकारणातलं म्हणजे तुम्ही अनेक अं, राजकारण निवडणुका बघितल्या असतील, आता काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडी sharad pawar आंचं सरकार यावं का भाजपचं यावं, काय वाटतं?
हां, इथल्या मुंबई देशी देशीय पातळीवरती महाविकास आघाडी सरकार पाहिजे.
बर, महाविकास आघाडी सरकार पाहिजे का पाहिजे, कशासाठी?
हां हां, हुकुमशाही आहे भाजपवाल्याकडं.
होय, हुकुमशाही, त्यामुळे बदललं पाहिजे.
हां, हुकुमशाही आहे. हां, बदल झालाच पाहिजे ना.
बर बर, अं, ते म्हणतात या गावचं नाही, दो- दोन तर अं, ते म्हणतात मला काय कळत नाही, तर जेवढे बोललेत ते छान बोललेत. आपण अं, या ठिकाणी आणखी अं, तरुण दिसतेत नवीन, त्यांच्याशी चर्चा करूया. या भैया नमस्कार, काय करता?
नमस्कार. मी होय राजकारणच.
हं? नोकरी, शेती काय?
शेती.
किती एकर आहे शेती?
आहे दोन चार एकर पोटापुरती.
पोटापुरतं काय लावलंय शेत?
काय ज्वारी बाजरीच.
परवडतंय का?
हा, आता त्याच्यात काय परवडते शेती?
परवडते का शेती? हं, काय पुरतं होतंय?
हो.
काय वाटतं आता निवडणूक आहे ते तुमच्या मतदारसंघात आमदारकीच्या, दीपक चव्हाण पंधरा वर्ष तुमचे आमदार आहेत, काय वाटतं यावेळेस?
हा. हा. दीपक चव्हाण पंधरा वर्ष आमदार आहेत, पण ते सगळे घड्याळाच्या जीवावर होते.
बर
आता ते ऐन टायमिंगला तुतारीत गेले.
बर बर
त्यामुळे सगळा विकास झाला ते घड्याळाच्या जीवावरच झाला.
बर.
त्यामुळे एक नाही आता त्यांची काय गॅरंटी सांगावी.
त्यामुळे यंदा बदल हा शंभर टक्के नक्की आहे.
विकास काम झालंय पण घड्याळाच्या जीवावर झालंय.
हा, विकास काम झालंय पण सगळं घड्याळाच्या जीवावर झालंय.
होय.
हा.
बर.
बरं का, ऐका की.
नमस्कार, काय वाटतं दादा, बीजे भाजपचं दिसतंय तुम्ही?
हो, BJP चं आहे आम्ही.
बर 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 काय आता वाटतं, आता निवडणुका अं, आहे, वीस तारखेला मतदान आहे, तुमच्या फलटण कोरेगाव मतदारसंघात तिरंगी लढत आहे, तर त्याच्याविषयी अगोदर सांगा काय वाटतं तुम्हाला ते?
बीजे तिरंगी लढत म्हणजे आमचे महायुतीचे उमेदवार माननीय श्री सचिन कांबळे पाटील हे घड्याळाच्या चिन्हावरती लढत आहेत आणि चांगलं वातावरण आहे. म्हणजे पंधरा वर्ष जे आमचे आमदार आहेत दीपक चव्हाण, हे म्हणजे त्यांचं काहीच काम नाही आहे. ते आजपर्यंत आमच्या जरी बर बहुतेक लोकांना जरी दाखवलं ना, म्हणजे हे दीपक चव्हाण आहेत तरी ओळखू शकत नाहीत. आणि आमच्या इथं कसं आहे माहिती आहे का, राजकारण जास्त आहे आणि समाजकार्य कमी चालते.
बर.
त्यामुळं शेतकरी असो किंवा कारखान्याच्या मार्फत असो, गावातलं राजकारण असो, अं, घरकुलाचा विषय असो, ह्या प्रत्येक विषयाचा म्हणजे इथं आज त्यासाठी परिवर्तन हे महत्त्वाचं आहे. म्हणून
लोकांचं तर सगळ्यात म्हणजे जास्त म्हणणं आहे की ही जे काय गावात विकास कामं झाले ते आमदारांनी केले.
आता पंधरा वर्ष आमदार जर असतील तर मंदिर किंवा सभामंडप ह्याच्या व्यतिरिक्त काहीच काम नाही आमच्या गावात.
बर.
असं आहे पंधरा वर्षात.
काय समस्या आहेत तुमच्या गावातल्या, सुटल्या पाहिजेत वाटत?
आमच्या गावातल्या समस्या म्हणजे गावाला अं, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, घरकुलचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांना घरकुल नाहीत, ज्याला आहेत त्याला तीन तीन घरकुल आहेत आणि ज्याला गरज आहे त्याला घरकुल नाही. म्हणजे इथं राजकारण होतंय, म्हणजे आपला तोपला बघितलं जातं. जर हे न होता आपल्याला सर्वाला समाजाला एकजूट घेऊन गावातील गोरगरीब जनता, शेतकरी सर्वाला एकजूट घेऊन अ, आपल्या गावचा विकास होणं हे महत्वाचं आहे. त्यासाठी आम्ही दीपक अ, म्हणजे दीपक आमचे माननीय श्री दीपक अ, आपले स- सचिन सचिन पाटील यांना अ, निवडून देणार आहे आणि तसं वातावरण पण आहे आमच्या गावात, तर ह्या बारीनं चांगलं मतदान होईल.
चव्हाण, सचिन पाटील कांबळे पाटील. हम्म.
गेल्या दुष्काळात चार महिने का नाही, आता गेल्या दुष्काळात चार महिने गाव दूषित पाणी पित होतं ना.
काय म्हणताय? बर.
गावात फिल्टरची सुविधा कुठली, पाईपलाईन व्यवस्थित सुविधा का गावाला गावाला कमान नाही. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ते न सांगण्यासारख्या आहेत.
बर.
बरं आता तुम्ही हा नाण्याला दोन बाजू आहेत, तुम्ही फक्त एकाच बाजूला विचारलं की बाबा आतापर्यंत विकास झालाय, त्यामुळे ते होला होच केलं.
आणखी बराच विकास होणं बाकी आहे. हो.
पण जिथं नाही तिथं तुम्ही विचारलेलंच नाही. म्हणजे आता फक्त तुम्ही दीपक चव्हाणांच्या लोकांनाच विचारलं की विकास झालाय का, त्यामुळे ते होच म्हणणार. आणि विकास झाला तर तुम्ही गावात फिरून.
आम्हाला आम्हाला सगळे सारखेच, तुम्ही आला आम्ही तुम्हाला बोलण्याचं नक्कीच संधी देणार.
दुसरी गोष्ट
हं.
दुसरी गोष्ट आमच्या गावात अतिक्रम.
खूप महत्त्वाचा म्हणजे आज जागा हडपल्या जातात गावातल्या.
हम्म हम्म
आज आमचं जुनं ग्रामपंचायत ऑफिस नाही आहे, चौकामध्ये अतिक्रम केलं जातंय.
बर
हे राजकारण न होता, आपलं तोपलं न करता सर्वाला समान न्याय देणं हेच आमचं गावात कार्य राहतं. आणि आज रणजितदादांनी आम खासदारकीला पडून सुद्धा आज गावातल्या मुलींना सायकल वाटप, म्हणजे असे त्यांचे कामं चालू आहेत. तसं दीपक चव्हाण आज पंधरा वर्ष आमदार असून आमच्या गावात एकाही मुलीला किंवा कुणाला असं गोरगरिबाला कुठलंही म्हणजे सुयस्कर असेल अशी त्यांनी काही केलेलं नाही आहे. आणि हीच आमची समस्या आहे. त्यामुळं आज आम्ही सचिन पाटील यांच्या बदल शंभर टक्के बदल होणार आहे आणि अजितदादा हे राष्ट्रवादीच्या चिन्हावरती नक्कीच आमचे सचिन पाटील निवडून येणार आहेत.
बदल घडवून आणणार. तर अ, या होत्या अ, वाघोशीकरांच्या प्रतिक्रिया, आपण त्या पाहिल्याच. अ, तुम्ही अ, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत अ, त्या कमेंट करून नक्की कळवा. अ, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला पुढचे अपडेट मिळत राहतील. कॅमेरा पर्सन अंकुर सह मी अण्णा बनसोडे, Today nine Marathi, Waghoshi, तालुका फलटण.